सोलापूरकरांनो नमस्कार. आज अतिशय चांगली आणि आनंदाची बातमी आहे. पद्मश्री असणाऱ्या बीजमाता ठरलेल्या माई सोलापुरामध्ये आले. ते नेमकं काय सांगणार आहेत या बीजमातेकडनं आपण जाणून घेणार आहोत. ते पद्मश्री आहेत. साकव फाउंडेशनचे डॉक्टर जगदीश पाटील त्यांची एक मनमोकळ्याशी मुलाखत घेत आहेत. मी Mahesh Hanme, M H तेरा न्यूज, सोलापूर.
नमस्कार, मी डॉक्टर जगदीश पाटील. आज खरं तर सोलापूरकरांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. अतिशय एक मोठं व्यक्तिमत्व आपल्या सोलापूरमध्ये आज इथं उपस्थित आहे. अ, बीजमाता, भारताची बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपरे आज सोलापूरमध्ये आहेत. साकव फाउंडेशन आयोजित उत्सवदानाचा या उपक्रमाच्या उद्घाटनासाठी राहीबाई पोपरे आज आपल्यामध्ये आहेत. ही सोलापूरकरांसाठी मोठी गोष्ट आहे. अ, आपण आज राहीबाई पोपरेंशी थोडं त्यांच्या प्रवासाबद्दल आपण माहिती घेऊया. नमस्कार माई.
नमस्कार.
आज तुम्ही सोलापूरमध्ये आलायत, एकंदर सोलापूरबद्दल काय वाटतं किंवा या उपक्रमांबद्दल, ह्या संस्थांबद्दल?
नाही, सोलापूरमध्ये आले मला एक असा का मी प्रत्येक दिवस एका शहरात राहते, पण आज एक वेग वेगळं उपक्रम दिसतो इथं, का हे सगळं सामाजिक काम आहे आणि खरोखर हे सामाजिक काम मला खूप भावलंय. माझं पण सामाजिक काम आहे, पण असे सामाजिक काम प्रत्येक ठिकाणी सगळे लोक करत नाही. हे ज्याला आवड असते तेच करतं, पण सामाजिक कामाकडे आजकाल लोकांचं खूप दुर्लक्ष आहे. का इथं जे मी बघते का एवढे टोल लावले, हे कितीतरी अनाथ मुलं, कितीतरी मती मुदाचे मुलं सांभाळतात, यांचं किती मोठं काम आहे हो. मग आपण कुठंतरी मोठ्या ठिकाणी मदत करतो, एखाद्या देवाच्या ठिकाणी करतो, तर अशा मुलांना जर मदत केली ना तर एक खूप मोठं काम आहे आणि एक खूप चांगलं काम आहे. का हे पुणे कुठं ना कुठं या मुलांचं उभं राहतील. आणि हे जे संस्थेचे लोक करतात, हे संस्थेचे लोक हे खूप चांगलं काम करतात. का मी प्रत्येक टोलवर जाऊन प्रत्येकाची सवाल साधला, प्रत्येकाचं काम खूप चांगले समाजासाठी. आणि हे काम आपण पैशासाठी नोकरीसाठी किती करतो, पण हे काम करणं हे खूप गरजेचं आहे.
खरंच आहे, सामाजिक क्षेत्रातलं काम करणं आणि त्याचं योगदान हे असायलाच पाहिजे. अ, आम्हाला तुमच्या एकंदर कामाविषयी जाणून घ्यायचंय, म्हणजे कुठून तुम्ही कामाला सुरुवात केली आणि कशा पद्धतीने वाटलं की आपण हे काम करायला पाहिजे?
हे काम मी करताना पहिलं रोपांपासून केलं, का रोप तयार करू लागले, म्हणजे ऊसतोडी कामगार असून रोपापासून करू लागले. आणि रोपांपासून मी एक स्वतःच्या घरामध्ये, स्वतःच्या कुटुंबामध्ये मी एक अनुभव घेतला गावठी खाण्याचा, हायब्रीड खाण्याचा.
केमिकल खत औषधांचा. आणि मी हे काम माझ्या स्वतःच्या कुटुंबासाठी केलं, स्वतः स्वतःच्या घरासाठी केलं, हे समाजासाठी माझ्या मनातही नव्हतं. पण मग हे मोठं वाता वाता एक बाईप संस्था भेटली आणि हे माझं काम समाजापासून बाईप संस्थेने नेलं. आणि मला नंतर अभिमान वाटतो का मी माझ्या घरापुरती ना मर्यादेत राहत ना मी जगासमोर नेले आणि ह्या कामाची जगाला गरज आहे. आजकाल देशी खाण्याची का हे जुनं ते सोनं, हे गावठी बेणं कोणी ठेवलंच नाही. मग हे तुम्ही आम्ही आता जतन करणं गरजेचं काम आहे. आपल्याला पुढची पिढी चांगली घडवायची असेल तर त्याला विषमुक्त अन्न पाहिजे, गावठी अन्न पाहिजे, देशी झाडं लावली पाहिजे, आपण निसर्ग जपला पाहिजे, या मातीला वाचवलं पाहिजे. हे खूप गरजेचं काम आहे.
ओके. खरंच आहे, अतिशय महत्वाची गोष्ट आता माईनी सांगून गेलेले आहेत. तुम्ही देशी वाण तुमच्याकडे आहे म्हणता, कि हा किती प्रकारचा आणि कुठल्या कुठल्या जातीचे आहेत असे?
हो, माझ्याकडे एकशे चोपन्न एकशे माझ्याकडे एकशे चोपन्न वाहनाचं रजिस्ट्रेशन झालंय, आता जास्त वाढलेत. तर माझ्याकडे अठरा एकोणीस जातीचे वाल घेवडे, तीस जातीचा भाजीपाला, सोळा जातीचं भात मी सुरू केलं. पण आता मी ते शेतकऱ्यांकडे दिले, मला एकटीला एवढं शक्य नाहीये. आणि काही रानभाज्या कव्हर केल्यात, काही औषधी वनस्पती कंदमुळं पण कव्हर केलेत आणि ते माझ्या छोट्याशा बीज बँकेत ठेवलं. मग तिथे लोक बघायला येतात, कॉलेजचे मुलं बघायला येतात, याची माहिती मी देत असते. आणि जे मी घरामध्ये बीज बँकात स्थापन केलेले ते सगळे वाण मी शेतामध्ये लावत असते. म्हणजे त्याच्यामध्ये गोडवाला असेल, कडूवाला असेल, काळावाला असेल, तांबडावाला असेल, हिरवा लांब घेवडा, हिरवा आखूड घेवडा, लाल शिराचा घेवडा, सफेद घेवडा, बुटका घेवडा, चपटा घेवडा, पापडी घेवडा, हे घेवड्यांचे वाण आहेत. आता हे जर रोजची एका एका घेवड्याची भाजी करून खाली किंवा वालाची तरी वीस दिवसात येते. मग हे प्रत्येकाचं मी माझ्या दारात तयार करून आणि हे शेतकऱ्यांपासून देवण घेऊन बिझनेस चालू आहे.
खरं तर आपल्याला वाणांचे नावं सुद्धा माहित नाहीयेत, इतक्या प्रकारची वाणं माईंनी जतन केलेली आहे. खरं तर तुम्ही अकोले तालुक्यातील कोंभाळण्यासारख्या अतिशय दुर्गम भागातून येता आणि एवढे सगळे वाण एवढ्या वर्षापासून तुम्ही सांभाळता, नेमकी काय प्रक्रिया असते ही?
याची प्रक्रिया अशी असते की हे आरोग्याला खूप चांगले आहे आणि हे कुठंतरी मातीवर जर लावलं, याला कुठलं खत नको, औषध नको, शेणखतावर लावलं. जुने जे वाण आहे हे शेणखतावरच लावलं, फक्त शेणखत टाकायचं आणि त्याच्यावर मावा काही रोगराई जर आली तर आम्ही फक्त गावठी गायचं गोमतीर फवारितो. किंवा बा आता माझ्याकडे जास्त एकशे चोपन्न वाणाचं मी लागवड करते, मग त्याला कुठून तरी हायब्रेड वाणाकडून गरज येते तर आम्ही एक पाल्या पाचोळ्यापासून घरातच निसर्गाचे औषध करतो. कडुलिंबाचा पाला, सीताफळाचा पाला, गुलछडीचा पाला, सुपलीचा पाला, असं एरंडा, रुई असे दहा पाच झाडांचा पाला गोळा करतो. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण आणि एक डरमीमध्ये टाकून त्याचं चौदा दिवस हालून औषध बनवायचं आणि ते शेतीला फवारायचं. लईच काही मावा बिवा पडला तर.
मग दुसरं औषध हे काही वापरीत नाही. आणि हे गावठी जे वाण आहे हे आपल्या आरोग्याला चांगले. गावठी भाजीपाला आपल्या आरोग्याला चांगले. त्यात काय रानभाज्या, एक एक रानभाजी, एक एक औषधी वनस्पती ही ज्या समाजाला माहीत नाही राहिली, मग ही समाजाला माहीत करून द्यायची. हिचं काय वैशिष्ट्य आहे का, एक रानभाजी खाल्ली तर एक एक गुणधर्म तिच्यामध्ये आहे. मग आम्ही खूप रानभाज्या, चार महिने रानभाज्या खातो. आणि रानभाज्या उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या भाज्या वेगळ्या आणि पावसाळ्याच्या भाज्या वेगळ्या. मग ह्या रानभाज्यांमुळं आमच्या इकडं जास्त आजार पण होते नाही आणि अशा महिला सुद्धा अजून नॉर्मल डिलिव्हरी होतात.
खरं आहे अगदी. जेवढं आपण देशी अन्न खाऊ त्याच्यासाठी त्याचे गुणधर्म आपल्या अंगामध्ये आपसूक उतरतात आणि नक्कीच आपण दवाखाना वगैरे या गोष्टीपासून लांब राहतोय. खरं तर जतन करणं वगैरे सगळं सांगताय तुम्ही, पण हे सगळं तुम्हाला एवढ्या सगळ्या धाकाधाकीच्या जीवनामधून, एवढ्या दुर्गम भागातून तुम्ही जेव्हा सगळं करताय, त्यावेळेस तुम्हाला लोकांकडून प्रतिसाद येत असतो की आम्हाला सुद्धा देशी वाण पाहिजे, आम्हाला लावायचंय, तर त्याच्यासाठी लोकांनी काय करावं?
नाही, त्याच्यासाठी माझ्याकडून बरेच लोक आणतात, पण काही लोक एकदम कोणी म्हणतं सेंद्रिय शेती लगेच होईल का, लगेच होऊ शकत नाही सेंद्रिय शेती. पण काही लोक सेंद्रिय शेतीकडे वळलात आणि काही लोक असं पण करतात का केमिकल तर शेतात देतात पण बाजारात येऊन सेंद्रिय सांगतात. हे नाही केलं पाहिजे शेतकऱ्यांनी. शेतकऱ्यांनी खरं जर सेंद्रिय पिकवलं तर त्याला तुम्ही बाजारभाव जास्त घ्या, दोन पैसे वाढून घ्या, पण खरं सेंद्रिय पिकवा आणि सगळ्यांना सगळ्यांचं ताट विषमुक्त करा. हे आता काही शेतकरी असे का स्वतःपुरतं पिकवतात पण विक्रीला जे आहे ते आहे. तर मग मला असं वाटतं का सगळ्यांनी जर चांगलं पिकवलं तर सगळ्यांना चांगलं खायला वाट भेटेल ना. प्रत्येकाचं जीवन हे एकच आहे.
खरं तर काळाची गरज आहे की सेंद्रिय शेती प्रत्येकाने करायलाच पाहिजे आणि आपलं पुढील आयुर्मान वाढवायचं असेल, पुढची पिढी जर एकदम सक्षम बनवायची असेल तर सेंद्रिय शेतीला आणि त्या खाद्याला पर्याय नाहीये.